पुणे जिल्ह्यातल्या आळंदी नगर परिषदेच्या वतीनं आयोजित विकसित भारत संकल्प यात्रेत केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती नागरिकांना दिली जात आहे. या यात्रेत केंद्र सरकारच्या पीएम स्वनिधी योजना, आयुष्मान भारत जनआरोग्य योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजना, आधार Update, गरीब कल्याण अन्न सुरक्षा योजना अशा विविध योजनांची माहिती वंचित नागरिकांपर्यंत पोहोचवली जात आहे.
भाजी मंडई आळंदी या ठिकाणी माझा कटलरी स्टॉलचा व्यवसाय असून आता व्यवसाय करत असताना आर्थिक बाजू ज्यावेळेला येते त्यावेळेला आता कुठून पैसे हे करणार किंवा कशा पद्धतीने करणार, तर मला माहिती मिळाली की पंतप्रधान स्वनिधी योजनेच्या अंतर्गत आळंदी नगर परिषदेच्या माध्यमातून कर्ज दिलं जातं व्यावसायिकांना. तर मी नगर परिषदेकडे गेलो, माहिती घेतली आणि नगर परिषदेच्या माध्यमातून 10,000चं कर्ज मला तत्काळ मंजूर करण्यात आलं. दुसरा टप्पा 20,000चा आहे. तर त्यामध्ये मला माझा व्यवसाय आता चांगल्या पद्धतीने चालू आहे. मी मनापासून केंद्र शासनाचं आणि आळंदी नगर परिषदेचं मनापासून धन्यवाद मानतो.
आम्हाला बचत गटातून भरपूर लाभ मिळालेले आहेत. तसे ALF मार्फत फिरता निधी पण भेटला आहे. केंद्र सरकारकडून ज्या ज्या योजना आल्या त्या सगळ्या आम्हाला मिळालेल्या आहेत. ज्या महिलांना व्यवसायासाठी निधी पण मिळाला आहे, तसंच कर्ज पण मिळालेलं आहे. त्याच्यातून योजनेतून महिला कर्जातून व्यवसाय पण करत आहे आणि त्या व्यवसायातून भरपूर महिलांना पण उपजीविका केंद्र म्हणून चालू आहे सध्या आणि त्याचा भरपूर फायदा पण होत आहे. महिला घरगुती पापड बनवणे, लोणचं बनवणे, मसाल्याचे केंद्र आहेत ते चालू आहे सध्या.
विकसित भारत संकल्प यात्रा या योजनेचा पण आमच्या आळंदी शहरात कार्यक्रम झालेला. त्या योजनेतून आम्हाला वेगवेगळ्या प्रकारची माहिती मिळाली, योजनांची माहिती सांगितली, त्यामुळे मी खूप खूप आभारी आहे.
या यात्रेदरम्यान 545 लाभार्थ्यांनी विविध योजनेअंतर्गत नोंदणी करण्यात आली. तळेगाव दाभाडेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कैलास केंद्रे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी वैशाली पाटील तसंच अधिकारी आणि कर्मचारी यांनी नागरिकांना विविध योजनांची माहिती दिली.